आज मी तुमच्याबरोबर असं ऑर्गनायझर शेअर करणार आहे की ते खूप पटकन बनतं आणि आपल्या घरातल्याच वस्तूंपासून हे बनवू शकतो आणि तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल की एवढ्या लवकर आपण एवढं छान ऑर्गनायझर कसं बनवू शकतो. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मी हे गोणी वापरणार आहे. तर ही गोणी जी आहे ती खूप जाड आहे आणि ह्या गोणीचा मी इथे वापर करणार आहे आणि जुन्या बेडशीटचा सुद्धा मी इथे वापर करणार आहे. तुम्ही इथे गोणी वापरू शकतात किंवा आटा बॅगसुद्धा वापरू शकतात आणि इथे मी बेडशीटचा वापर करणार आहे. तुम्ही इथे ओढणीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे जे आहे ते मापाने मी आधी हे कट करून घेते गोणी आणि मग मी तुम्हाला इथे दाखवते की मी मेजरमेंट किती घेतलेलं आहे. तर त्यानंतर मी असे 3 पीस हे कट करून घेतलेले आहेत गोणीपासून. तर गोणीचे मी असे 3 पीस कट केलेले आहेत. त्यानंतर बेडशीटसुद्धा मी ह्या मापाने कट करून घेणार आहे आणि हे जे माप आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याआधी आपल्याला हे जे पीस आहेत ते अशा पद्धतीने बेडशीटवर जे आहे ते अंथरून घ्यायचे आहे आणि सगळ्या बाजूने मी ते पिनअप करून घेणार आहे आणि सगळ्या बाजूने मी याला शिवून घेणार आहे. हा पीस जो आहे ते तुम्ही क्विल्टसुद्धा करू शकता. तर सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे. त्यानंतर हे 2 पीस छोटे जे आहेत ते सुद्धा त्याच पद्धतीने मी खाली जे आहे ते बेडशीट ठेवणार आहे आणि यावरती आपल्याला गोणी ठेवून सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. आणि माझी गोणी जाड असल्यामुळे मी इथे अस्तर लावत नाही आहे. जर तुमची गोणी पातळ असेल तर तुम्हाला इथे अस्तर लावावं लागेल. तर गोणी आणि बेडशीट मी हे दोनच जे कपडे आहेत ते मी जॉईन करून घेतलेले आहेत पीस. त्यानंतर हे दोन जे आहेत ते सुद्धा मी इथे जॉईन करून घेतलेले आहेत. आणि आपण आता याचं जे मेजरमेंट आहे ते बघणार आहोत. तर हे 2 पीस छोटे जे आहेत ते दोघांचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे. तर याचं मेजरमेंट जे आहे ते 14 बाय 11 इंच याचं मेजरमेंट आहे. दोघींचंही मेजरमेंट जे आहे ते सेम आहे पीसचं. त्यानंतर ह्या मोठ्या पीसचं मेजरमेंट बघूयात आपण. हे जे पीस आहे ते 14 बाय आपल्याला याचं मेजरमेंट 14 बाय 48 इंच आपल्याला याचं मेजरमेंट जे आहे ते घ्यायचं आहे. तर हे 3च पीस आपल्याला लागणार आहेत आणि ह्या 3 पीसपासूनच आपण हे बनवणार आहोत. तर ज्यांच्याकडे चैन नसते असे पण व्ह्युअर्स आहेत माझे जे की व्हिडिओ बघतात आणि त्यांच्याकडे काहींकडे चैन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ऑर्गनायझर बनवू शकता. तर असे 3 पीस मी तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. तर फोल्डचं सुद्धा मी एक ट्रिक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी 1 इंचावर असा मार्क करणार आहे. आपल्याला चौघं बाजूने 1-1 इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे आणि एक असा आयताकृती आपल्याला चौकोन असा करून घ्यायचा आहे. 1-1 इंचावर सगळीकडून मार्क करायचा आहे आणि आपल्याला जिथे 1 इंचावर असं ह्या साईडने सुद्धा मी 1-1 इंचावर सगळ्या बाजूने मार्क करून घेणार आहे. जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा तुमचं कमी जास्त होत असेल, जिथे आपण मार्किंग आहे तिथे अशा पद्धतीने पहिले फोल्ड करायचं आहे मार्किंगपर्यंत आणि नंतर परत एक फोल्ड करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर हे छोट्या पीससुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर इथे जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला 1 इंचावर असं मार्क करायचं आहे. तर असं 1 इंचावर असं मार्क करून अशी एक लाईन पट्टीने ओढून घ्यायची आहे.
आणि हे जे फोल्डिंग आहे ते मी जेव्हा दाखवते तेव्हा माझं आणि तुमचं वेगवेगळं होऊ शकतं आणि तुमचं ऑर्गनायझर छोटं मोठं किंवा कमी जास्त होऊ शकतं, त्यासाठी मी तुम्हाला हे मेजरमेंट दाखवत आहे. तर मी एक एक इंचावर असं सगळीकडून मार्क करून असा box जो आहे तो ओढून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे. त्यानंतर जिथे आपण मार्किंग केलं आहे तिथे पहिले फोल्ड करायचं आहे तेवढं, त्यानंतर परत तेवढाच फोल्ड आपण सगळ्या बाजूने करून घ्यायचा आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तिन्ही पीस जे आहेत ते अशा पद्धतीने मी फोल्ड करून शिवून घेणार आहे. तर मी तिन्ही पीस जे आहेत ते बघू शकतात फोल्ड करून घेतलेले आहेत. तर तुमचंसुद्धा जे ऑर्गनायझर आहे ते प्रॉपर बनेल, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर ह्या पद्धतीने जर शिवलं तुम्ही तर कुठेही कमी जास्त होणार नाही. जेव्हा मी फोल्ड करते आणि तुम्ही फोल्ड करता तेव्हा वेगवेगळं होतं, त्यामुळे मी तुम्हाला ही ट्रिक दाखवलेली आहे. त्यानंतर एक पीस घ्यायचा आहे, ज्या साईडने 9 इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. इथे मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने पीस ठेवून, तर आणि साईडने जो आहे तो पीस अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी ह्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरा पीस जॉईन करायचा आहे. तो पीस अशा पद्धतीने ठेवायचा आहे. जिथे मार्किंग आहे मार्किंगपासून पीस आपल्याला अशा पद्धतीने आडवा जो आहे तो फिरवून घ्यायचा आहे आणि इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूने जे आहे ते मी टीप मारून घेतलेले आहे आणि हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने तयार होतो, असा दिसतो. त्यानंतर हा पीस जो आहे तर मी दोन्ही बाजूने शिवून घेतलेला आहे दोन्ही पीस. त्यानंतर हा जो पीस आहे आणि जो आपण आता जॉईन केलेला आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवून दोन्ही बाजूने आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. आधी पिनअप करून घेणार मी आणि मग नंतर अशा पद्धतीने सरळ जे आहे ते इथे शिवून घेणार आहे. दोघीही बाजूने मी इथे शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने हा पीस साईडने असा फिरवायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने हा पीस जो आहे तो ठेवायचा आहे आणि इथे सरळ अशी टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने सेम ह्याच पद्धतीने आपल्याला पीस जो आहे तो असे फिरवून दोन्ही बाजूने असे टीप मारून घ्यायचे आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला इथे अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे, दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन्ही बाजूने जे आहे ते शिवून घेतलेलं आहे आणि असा आकार जो आहे तो आपला बॉक्ससारखा तयार होतो. खूप सुंदर आहे, बनवायला खूप सोपं आहे, तुम्ही 10 मिनिटात हे बनवू शकता. इथे आपण कुठेही चेन लावलेली नाही आणि घरातल्याच वस्तूंपासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती तयार केलेली आहे. त्यानंतर वरचा फ्लॅप जो आहे तो प्रॉपर असा इथे असा पिनअप करून घ्यायचा आहे, प्रॉपर असा ठेवायचा आहे वरती आणि अशा पद्धतीने आधी पिनअप करून घ्यायचा आहे साईडने. जेवढा आपला खालचा मेजरमेंट आहे, खालच्या पीसचा मेजरमेंट आहे तेवढंच आपल्या फ्लॅपचं वरती मेजरमेंट असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून बघायचं आहे आधी. आणि इथे जे आहे ते आपण वेलक्रो जॉईन करणार आहोत. तुम्ही इथे बटनसुद्धा लावू शकतात. जर तुमच्याकडे वेलक्रो नसेल तर तुम्ही इथे बटन लावा किंवा असंच ठेवलं तरी चालेल. तर इथे जे आहे ते मी वेलक्रो लावून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि मग आपल्याला इथे दोन्ही बाजूने वेलक्रो जो आहे तो जॉईन करायचा आहे. इथे आपण कुठेही चेन लावलेली नाही, त्यामुळे तुमच्याकडे चेन नसेल तरी तुम्ही हे बनवू शकता. घरातल्याच वस्तूंपासून खूप सुंदर असं मी टाकाऊपासून टिकाऊ जे ऑर्गनायझर आहे ते बनवलं आहे. तर मी दोन्ही बाजूने जे आहे ते वेलक्रो जो आहे तो जॉईन करून घेतलेला आहे. यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही कपडेसुद्धा ठेवू शकता. तर मी ते तुम्हाला कपडेसुद्धा ठेवून दाखवते. एका साईडने मी कुर्ती ठेवणार आहे आणि एका साईडने मी लेगिन्स ठेवणार आहे. आणि खूप मोठं ऑर्गनायझर आहे, खूप कपडे यामध्ये मावतात, खूप मोठं आहे. नक्कीच ट्राय करून बघा. आता थंडी पण येणार आहे, थंडीचे कपडे तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतात किंवा कपडेसुद्धा ठेवू शकतात. बऱ्याचशा वस्तूंसाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. यामध्ये छोट्या मोठ्या लहान मुलांचे कपडेसुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. असा खूप सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.